पूजन करताय, याच्यामध्ये समजा तुम्ही कुटुंब पोषण्यासाठी या कलेचा वापर केला तर तो उद्यम झाला, व्यापार झाला, अध्यात्म नाही झालं, भजन नाही झालं. जरी वेदशास्त्र संपन्न झाला तरी तो त्यावरही पोट भरू लागला. कलेचा वापर पोट भरण्यासाठी तुम्ही करता. कलेचा वापर कशासाठी? कला कशासाठी आहे? अवकलेने तू होते, कला येता देवत्व लाभते, जैसा प्रयत्न करावा तया ते फळ येते याच दी. कला यासाठी आहे, देवत्व लाभावं म्हणून कला आहे. मनुष्य देव झाला की भक्तांचा संहार करतो की रक्षण करतो? हां, भक्तांना पोटाशी घेते, समाजाला पोटाशी घेते. पोटाशी घ्यायचं, आपुलकीची भावना जागृत करायची, सद्भावना जागी करायची, सत्प्रेरणा द्यायची, सत्कर्म शिकवायचं, आचरणात आणायचं, हा भाव कलेचा आहे. भरतमुनींनी ही कला तयार केली गांधर्व वेदामध्ये. गांधर्व वेद त्या दिवशी सांगितलं मी. परंतु या कलेचा आपण गैरवापर केला, मग अवकला झाली, अवकलेने छीच होते. मग आज भजनी माणसाला का म्हणत नाही? ते भजने सोय कोणी तुम्हाला म्हणत, धार्मिक लोक एका ते त्यांचा कार्यक्रम आहे. आज कोणाची पुण्यतिथी आहे का गाडगे महाराज, ते त्यांचा कार्यक्रम आहे. काही किंमत नाही राहिली ना, अवमूल्यन केलं सगळं आपण आपल्या नासमजीनं. चांगल्या भावना समाजामध्ये राहाव्या, एकमेकाच्या घराकडे, एकमेकाच्या चेहऱ्याकडे आनंदानं, प्रेमानं, सहानुभूतीनं पाहता यावं, एकमेकाशी मनमोकळेपणानं बोलता यावं, म्हणून तर धर्म आहे. धर्माची गरज काय आहे? परंतु आपण धर्माचरण करतो, धर्म धर्म म्हणून घेतो, पण तिथं द्रोह निर्माण करतो. हा धर्म कसा राहील? विडंबन झालं हे. म्हणून ही जी कला आहे, कलावान जरूर बना, पण कलेनी समर्पित व्हा लोकाशी, कलेनी पोट भरू नका. वेदशास्त्र संपन्न झाला परी त्यावरी पोट भरू लागला. समाजामध्ये अनेक प्रचारक आहे, चांगली गोष्ट आहे प्रेरणा देणं लोकांना, पण मित्र हो, तुमचं ऐकायला येणाऱ्या लोकांनी तुरी मोडून आले, कापूस वेचून आले, कर्मचारी असेल तर दिवसभर लिहून आला, कलेक्टर असेल दिवसभर सह्या करून आला, त्याच्या नसा नाव कडल्या, पाठ गेली का नाही? या बायच्या तुरी मोडून नसा नाव कमरा ढिला पडल्या. असे लोक बसणारे आहे आणि तुम्ही फुकटचं खाणं शिकता. धिक्कार असो तुमच्या प्रचाराचा. विचार येते, पण आपण गांभीर्य कधी शिकत नाही. कधी आपल्याला आपल्या कर्तृत्वाचा समजीचा पश्चाताप होत नाही. निष्ठुर म्हणा आपले. अरे गरीब लोक ऐकासाठी आहे आणि जागीरदार लोक कीर्तन करत आहे. आजचा कीर्तनकार आमदार खासदारापेक्षा श्रीमंत आहे.
तुपाच्या चपात्या रोज खात आहे बाबाजी, खा, तुमचं नशीब आहे, ठीक आहे, आम्ही त्याला झुरत नाही, परंतु हक की रोटी खाये जो है आपका माया. तर हे जे वेदशास्त्र संपन्नते जे साधन आहे हे या हृदय या त्या हृदयाशी हृदय भिडवासाठी आहे. हृदय हृदयामध्ये अंतर पाडण्यासाठी धर्म नाही आहे, हृदया हृदयामध्ये अंतर पाडण्यासाठी कला नाही आहे. ही कला विद्या धर्म जात पंथ संप्रदाय हे एकमेकाचं पोटाशी पोट लावायचं आहे, हृदयाशी हृदय भिडवायचं आहे, एकमेकाच्या चुका दोष पोटात घालायचे आहे, सांभाळायचं आहे. लक्षात घ्या. हा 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 सांभाळूनी मार्ग चला, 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 सांभाळूनी मार्ग चला. नका करू हो गलबला, नका करू हो गलबला, नका करू हो गलबला. हा नका करू हो गलबला, नका करू हो गलबला, नका करू हो गलबला, गलबला, नका करू हो गलबला, नका करू हो गलबला, सांभाळूनी मार्ग चला, सांभाळूनी मार्ग चला, सांभाळूनी मार्ग चला.
सांभाळून मार्ग चला, नका करू हो गलबला. म्हणून सामंजस्य, तुम्ही समजदार आहात, सत्संगी आहात, अभ्यासू आहात, चांगले लोक आहात तुम्ही. संतांनी आवर्जून सांगितलं, बाबा रे सांभाळून मार्ग चला, नका करू हो गलबला. अशा प्रकारे धर्माचरण करणाऱ्यांनी धर्माचं आचरण जरूर केला, लोकरूढी जरूर पाळा, परंतु कामनायुक्त कर्म टाळा. तिसरा आहे वैदिकाचरण. वैदिकाचरण म्हणजे वेदशास्त्र पुराणांचं आचरण. वेदशास्त्र पुराणाचं वाईट आहे का? वेद बहुत बोलिले, विविध संकेत दिले, परी आपण हित आपुले तेची घे पै. वेद वाईट नाही, साधन कोणतेच वाईट नाही राजे हो. ग्रंथ वाईट नाही, पंथ वाईट नाही, जात वाईट नाही, धर्म वाईट नाही, माणूस वाईट नाही, क्षेत्र वाईट नाही. काय वाईट आहे? पण त्या क्षेत्राचा, त्या माणुसकीचा, त्या धर्मांचा, त्या साधनांचा गैरवापर होत आहे, म्हणून वाईट निष्पन्न होत आहे. लक्षात घ्या, हा गैरवापर आपण टाळला पाहिजे. ज्या ज्या साधनांचा उपाय ज्या ज्या वेळी जो जो होय, त्या त्या तारतम्याचे पाय उचलले पाहिजे. तारतम्य नाही ज्ञान में तो ज्ञान डुबेगा पाणी में. बोलताना, चालताना, घेताना, बसताना, उठताना, व्यवहार करताना, मुलाचं शिक्षण करताना, कोणताही व्यवसाय करताना माणसाच्या अंतःकरणामध्ये तारतम्य असलं पाहिजे. उद्धवा, जेथे तारतम्य नाही तेथे माझी प्राप्ती नोहे काही. तारतम्य ठेवलं पाहिजे. असं तारतम्ययुक्त जीवन जगत असाल तर वैदिकाचरण वाईट आहे. वेदानं वाईट शिकवलं. काल परत गोकुसला सांगितलं, अरे वेदानं कर्मशास्त्र शिकवलं, उपासनाशास्त्र शिकवलं, योगशास्त्र शिकवलं, ज्ञानशास्त्र शिकवलं, आरोग्यशास्त्र शिकवलं, अर्थशास्त्र शिकवलं वेदांनी, गायनशास्त्र शिकवलं वेदांनी. काय नाही शिकवलं वेदांनी? काहून त्याचा अवेर करता? कशाला वेदाला डाग लावता? अर्थ बरोबर केला पाहिजे. आपला अर्थ चुकला, मगाच म्हटलं अचूक यत्न करवेना म्हणून केले ते सजेना. म्हणून वैदिकाचरण करणाऱ्या लोकांनी भ्रमयुक्त कर्म करू नये. लक्षात घ्या, 2-3 पॉईंट. लौकिकाचरण करणाऱ्या लोकांनी अविद्यायुक्त कर्म करू नये. धर्माचरण करणाऱ्या लोकांनी कामनायुक्त कर्म करू नये. वैदिकाचरण आचरण करणाऱ्या लोकांनी भ्रमयुक्त जीवन कर्म करू नये. अविद्यायुक्त कर्म, कामनायुक्त कर्म आणि भययुक्त कर्म हे विचार विवेकांनी चाचणी करून त्यागलं पाहिजे. चौथा आहे ज्ञानाचरण. ज्ञानाचराचा हे केलं अंतर्भाव आपल्या जीवनामध्ये असला पाहिजे. ज्ञानाचरण म्हणजे ज्ञानाचं आचरण. म्हणून आमच्या प्रचाराचं नाव आहे सकल संत निर्णय ज्ञान प्रचार.
आमचा प्रचार होता सकल संत निर्णयांचा ज्ञानाचा प्रचार आहे. आम्हाला बौद्ध धर्म प्रिय आहे, हिंदू धर्म प्रिय आहे, जैन धर्म प्रिय आहे, कबीर पंथ प्रिय आहे, दादू पंथ प्रिय आहे, जैन पंथ पंथ आहे. आम्हाला सगळे पंथ श्रेष्ठ आहे. अवघे पंथ आम्ही पाहिले शोधून, अवघे पंथ आम्ही पाहिले शोधून, अवघे पंथ आम्ही पाहिले शोधून, अवघे पंथ आम्ही पाहिले शोधून,
अवघे पंथ आम्ही पाहिले शोधून, अवघे पंथ आम्ही पाहिले शोधून.
स्वहित जागोना राखियले, स्वहित जागोना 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 जागोना, स्वहित जागोना राखियले, राखियले. स्वहिता जागोनी राखियले, स्वहिता जागोनी राखियले, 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 राखियले. अवघे पंथ आम्ही पाहिले शोधून, अवघे पंथ आम्ही पाहिले, अवघे पंथ आम्ही शोधून पाहिले, अवघे पंथ आम्ही पाहिले, स्वहित जागोनी राखी येले. आम्ही आपल्या स्वहिताची जपणूक करून सगळ्या धर्मामध्ये आम्ही फिरलो म्हणतात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. सब पंथ को देखा मगर अभिमान उसमें छा गया. सगळ्या पंथात फिरलो आम्ही, सगळ्या जाती धर्मामध्ये फिरलो, सगळ्या जाती धर्मामध्ये रीतिरिवाज आम्ही पाळले, परंतु अवघे पंथ आम्ही शोधून पाहिले, स्वहित जागोनी राखियले. स्वतःचं हित जागं ठेवून, जपून ठेवून सगळ्या धर्माचं रक्षण केलं आम्ही, भक्षण नाही केलं, शोषण नाही केलं कोणत्याच धर्माचं. सगळे धर्म आम्ही आमच्या अंतःकरणामध्ये आदरणीय स्थान दिलं सगळ्या धर्माला. आणि त्या धर्माचं आचरण जे आहे ते कामनायुक्त नष्ट केलं. कामना नष्ट करण्यासाठी धर्माचं आचरण केलं आम्ही, कामनाच्या परिपोषणासाठी धर्माचं आचरण केलं नाही. उपदेश संतांचा घेतो आपण, कामनापूर्तीसाठी घेऊ नका, कामना नष्ट करासाठी घ्या. आमचं उत्पन्न वाढेल, आमचे पोरबाळ सुखी राहील, धनधान्य समृद्धी होईल, यासाठी उपदेश नाही आहे. लक्षात घ्या, धनधान्य समृद्धीची गरज नाही, वैचारिक धारणेची गरज आहे समृद्धीची. आपलं वाढ परमार्थाचा विषय, धार्मिकतेचा विषय, सत्संगाचा विषय सत्प्रवृत्ती संवर्धनाचा आहे. मी बोललो समजत आहे का तुम्हाला? सत्संगाचा, अभ्यासाचा, धार्मिकतेचा, भजना पूजनांचा जो विषय आहे हा सत्प्रवृत्ती संवर्धनाचा आहे. सत्प्रवृत्तीची वाढ झाली पाहिजे, सत्प्रवृत्ती जागी असली पाहिजे. केव्हा? दुसऱ्याला सांगताना नाही, आपण करताना होय. आपण जे जीवन जगतो ना, खातो घेतो बसतो उठतो, तेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये सत्प्रवृत्ती जागी झाली पाहिजे, यासाठी सत्संग आहे. आपण व्यवहार करताना जीवन जगत असताना सत्प्रवृत्ती जागी होत नसेल तर तिथं कलह, झगडा, भांडण होते, तो कुसंग झाला. तुकड्या तुका म्हणे नित्य सत्संग हा बरा आणि कुसंग हा फेरा चौराशीचा. तुका म्हणे सत्संग त्याविन उपावा काय सांगू. म्हणून सत्संगाला महत्त्व दिलं पाहिजे. म्हणून लौकिकाचरण करताना अविद्यायुक्त कर्म टाळा, धर्माचरण करताना कामनायुक्त कर्म टाळा, वैदिकाचरण करताना भ्रमयुक्त कर्म टाळा आणि ज्ञानाचरण करताना विवेकयुक्त काम करा. तिथे विवेकाचं भान ठेवलं पाहिजे. आहे ज्ञानी मी, ज्ञान आहे पण मला तारतम्य नाही, विवेक नाही, अविवेकाने मी काही बोलून टाकतो. मौलिकतेचा संदेश देताना दुसऱ्याचं हनन करू नये. कोणालाही काही मार्गदर्शन करताना, कोणाला काही मदत करताना, कोणाला काही सहकार्य करताना, संकेत देताना त्याच्या मौलिकतेचं जतन केलं पाहिजे. लक्षात घ्या, मी तुम्हाला संदेश देतो. मगच काही बाईनं मला पाया लागली आणि 50 रुपयाची नोट दिली. बाबाजी द्या लागते म्हणे.
द्या लागते म्हणे, आम्हाला भरपूर बोध केला म्हणे, द्या लागते म्हणे, नाही ते फलत नाही म्हणे. <laughs> मी दिलेला बोध हा संतांचा आहे, माझा नव्हे. माझी काही त्याच्यात हुशारकी नाही आहे, संतांचा बोध आहे. पण तो फलण्यासाठी संतांनी दिलेलं ज्ञान शिकविल्या गोष्टी शिकवणं न धरती पोटी तुका मनशी न होईल अनुभवाविन. शिकवलेल्या गोष्टी आपण आपल्या जीवनात अंगीकारल्या पाहिजे, तेच आमची दक्षिणा आहे. आम्हाला दक्षिणेचं काम नाही आहे, कारण आम्ही जेवण करून तुम्हाला जेवण देत आहोत, उपाशी राहून नाही. मज्जळ भरपूर आहे, फक्त तुपाच्या चपात्या नाही, साध्याच तावीवर भाजलेल्या आहे. का तुपाच्या चपात्या मला पचत नाही, नाही का? म्हणण्याचा मतितार्थ असा, मी माझा प्रपंच पोळा गाऊन नाही राहिलो, वेळ बराच झाला, मला याची माहिती आहे. परंतु माझी आजच्या कीर्तनामध्ये एवढीच अभिलाषा आहे की ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात असा स्वागत आहे तुमचं, पण त्या त्या क्षेत्रामध्ये आपल्या कला चातुर्यांनी वागजाळ निर्माण करून, वाक्चातुर्य निर्माण करून लोकांना भाळू नका, भुलवू नका, भ्रमिष्ट करू नका, लोकप्रतिष्ठेसाठी जीवन जगू नका, कामनेच्या अपेक्षेच्या पूर्तीसाठी एकमेकाशी संबंध व्यवहार ठेवू नका. त्याच्यातून दुःखाची उपज आहे, कष्टक्लेश तयार होईल, पश्चाताप तयार होईल, जीवन नकोसं वाटेल. म्हणून सकळ जळाली वासना, जन्म मरण तुटती नाना. संतांच्या सगळ्या वासना मग बोपटे सरांनी म्हटल्याप्रमाणेच अर्धाही अभंग झाला नाही, पुढच्या वर्षी पुन्हा अर्धा शिल्लकच राहिला, वेळ बराच झाला नाही का. सकळ जळाली वासना, जन्म मरण तुटले नाना, सर्व जीवाची यासाठी आणि संती केली आटाआटी, तुकड्या म्हणे उपकार हाची त्यांचा व्यवहार. संत जे प्रत्येक क्षणाला जगत असतात, तुमच्याकडून काही घ्यासाठी नाही. हा देणे घेणे दूर सारिले, देणे घेणे दूर सारिले, देणे घेणे दूर सारिले, मानंदीचे विषय संपले, मानंदीचे विषय संपले, पराधीन ही काया, आ पराधीन ही काया, मज गरज कुणा घेना, मज गरज कुणाची नाही, मज गरज कुणाची. निज ज्ञान देते ग्वाही, निज ज्ञान देते ग्वाही, मज गरज कुणाची नाही, गरज कुणाची नाही, मज गरज कुणाची. असं जीवन आपण बनवलं पाहिजे. सज्जनांनी, सत्संगी असणाऱ्या लोकांनी कुटुंबातून, समाजाकडून आपल्या गरजा भागवू नका. मज गरज कुणाची नाही, निज ज्ञान देते ग्वाही, मज गरज कुणाची नाही. आपल्याच गरजा शिल्लक ठेवत असाल तर लोकांना का द्याल बाबाजी? बाजारातून भाज्याची पुडी आणली, 2 खाल्ले, 4 खाल्ले, 6 खाल्ले, 8 खाल्ले, सगळे खाऊनच टाकले, पोरायला कसे द्याल? तुमचाच दरा नाही भरला तर नाही. आपलं पोट भरल्यावर लोकांना द्यासाठी गरज कमी केली पाहिजे. थोडी गरज में जो रहता वह कभी नहीं गिर सकता. मज गरज कुणाच देणे घेणे दूर सारिले. जेवढे ऋषीमुनी संत महात्मे गेले त्या लोकांनी कोणते जीवन घडवलं? कर्म करताना देणं घेणं सारलं, राज्यपद सोडून दिलं, राजाची संपत्ती सोडून दिली, राजाचं पद सोडून दिलं. गौतम बुद्धांनी, सम्राट अशोकांनी, जनक राजांनी, संत मीराबाईंनी, तुकारामांनी दूर सारलं. देणे घेणे दूर सारिले, मानंदीचे विषय संपले. मनाची अंधी पुरवण्याचं, मनाची कामना, मनाच्या गरजा पुरवण्याचं काम संपलं. आता इथं तुम्ही पोचले पाहिजे सत्संगी लोकांनी. देणे घेणे दूर सारिले, मानंदीचे विषय संपले. पराधीन कायाही, पराधीन कायाही, मज गरज कुणाची नाही. असं जीवन घडवलं पाहिजे आपण. संतांचा आदर्श हा आहे. संत जीवन जगले नाही, जीवन घडवलं. जीवन घडवण्याचं काम करावं. जीवन घडवण्यासाठी सत्संग आहे, भक्ती आहे, कला आहे, विद्या आहे, संबंध आहे, व्यवहार आहे. संबंधामध्ये जीवन घडवा. काय नष्ट करता, तुकडे तुकडे करून टाकता. आपल्या मनाला थोडंसं मोठं करत नाही, हलके हलके मन करून टाकता. त्यानं मला असं म्हणलं, त्यानं तसं वागला, तो तसं केलं, त्याचं बरोबर नाही, याचा काय हीन भावना जागृत करता. मित्र हो, आपला समाज आपले मुलं बाळ आहे, भाऊ भावंड आहे, सांभाळा एकमेकाला.
मैत्री करा पण विचार करून सांभाळा सर्वांना. विश्वाच्या ह्या अनेक वाटा वाट जपा काटेरी, नाही का? अनेक प्रकारच्या शिकवणुकी आमच्या संतांनी दिला. म्हणून तुकडे आम्हाने उपकार हाची त्यांचा व्यवहार. आ आ नरना तुकडा म्हणे आता, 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 तुकडा म्हणे उरलो उपकारा पुरता, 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 तुकडा म्हणे आता, तुकडा म्हणे आता, तुकडा म्हणे आता. जय जय पांडुरंग, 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 जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, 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 पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी,
पांडुरंग, जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग हरी, जय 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 पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग.
पांडुरंग हरी, हे आरती पांडुरंगा, तारा भंगा भवरोगी तारावया, सदा उभारिया बाया, आरती पांडुरंगा. हे वेदशास्त्र पुराणी, सदा मार्ग महामुनी, सारा सार गुंतोनी, केले समाधानी, आरती
अक्षय पूर्ण आरती पांडुरंगा.
हे तुकाराम एक नाम,
गुरु विख्यात, ज्ञान प्रख्यात, पापा जगात, आरती पांडुरंगा. हे कारंडे
ज्ञानदीप
अविनाशी
आरती पांडुरंगा. धनविद्या माया, आरती पांडुरंगा. हे सदानंद गुरु गणेश,
गुरुदेवा तुझा दास,
सत्य कृपानंद आरती पांडुरंगा.
सदा उभारिला पाया, आरती पांडुरंगा.
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. सर्व.